अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटानं खातं उघडलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कुमार वाकळे यांची प्रभाग क्रमांक 8 मधून बिनविरोध निवड झाली. कुमार वाकळे यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार पोपट कोलते यांचा एकमेव अर्ज वैध झाला होता. पोपट कोलते यांनी उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानं कुमार वाकळे यांची बिनविरोध निवड झाली. प्रभागात झालेली विकास कामं आणि नागरिकांनी ठेवलेला विश्वास यामुळे मला पुन्हा नागरिकांची सेवा करण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर माजी खासदार सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गटाचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास कुमार वाकळे यांनी व्यक्त केला आहे.
निवडणूक बिनविरोध होण्यामागं जे संग्रामभाईंच्या माध्यमातून प्रभागामध्ये जे विकास कामं केली आणि या विकास कामाच्या वर <clears throat> प्रभागातील नागरिकांनी भरोसा ठेवला आणि मला पुन्हा एकदा नागरिकांची सेवा करण्याची संधी या सगळ्या नागरिकांनी, माझ्या नातेवाईकांनी, हितचिंतकांनी, मित्रांनी व या अहिल्यानगर शहरातील सर्व संग्रामभाईंच्या व माझ्या हितचिंतकांनी दिली आहे. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. हो, आज आता सगळ्यात पहिले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं खातं या ठिकाणी खोललं आहे आणि असे बरेच नगरसेवक म्हणजे नगर शहरामध्ये, या अहिल्यानगर शहरामध्ये सर्वात जास्त नगरसेवक संग्राम भैया आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून निवडून येतील.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Nagar Kranti News, अहिल्यानगर.